नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला आमच्या गावी घेऊन आलो आहे. देवगड तालुक्यातील वाघिवरे हे आमचं मूळ गाव आहे आणि या मूळ गावी आम्ही गणपतीसाठी दरवर्षी येत असतो. आजसुद्धा आलो आहे. तुम्हालासुद्धा आमचा घरचा गणपती दाखवायचा आहे, इथला उत्सव दाखवायचा आहे. आमच्याकडे गौरीसुद्धा असतात. गौरीचं पूजन कसं होतं, गौरी कशा आणल्या जातात, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे आमच्याकडे एक नदी आहे, व्हाळ आहे. त्या व्हाळावरती दरवर्षी एन्जॉय केला जातो. मुलं येतात, आम्हीसुद्धा एन्जॉय करतो. हे सर्व तुम्हाला दाखवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला या, घरी घेऊन जातो तुम्हाला. आज गौरी आगमनाचा दिवस आहे. गौरी आणायला सर्व आता जाणार आहोत, पण तत्पूर्वी तुम्हाला मी बाप्पाचं दर्शन घडवतोय. आमच्या घरच्या बाप्पाचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला होतं आहे. आणि गणपतीच्या या दिवसामध्ये आम्ही काय काय गावामध्ये केलं त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता मी आपल्याला जरा बाहेर घेऊन जातोय, मळ्यामध्ये घेऊन जातोय. काय चाललंय बघूया या. हे बघा, उद्याची परवाची नथ आहे सगळी विसर्जनासाठी.
तो कसं काय उडता रे?
काय होतं?
भुसा पडतो ना बारीक उडवणार.
ब्लेड झाला पटला की काय?
काय ते?
पटला का?
ती वायर ती बदलवली.
वार. हे भरा, हे टाकायचं आहे पेट्रोल, हे बघ आणलं.
आता खाली बघूया तिकडे.
ना काय नाही, एवढं नाही.
बघूया, मारून टाकू.
तुमचं काय चाललंय रे? चला.
काळा आला फोटो पूर्ण झाला. हे कर.
मग काळा आहे तर काळा देणार ना.
मळावर जायचं आहे ना?
ब्राईटनेस बघ.
चला, आप्पा चालला ते बघ, तो बघा पुढे. हां हां.
वन साइड काढू.
तसे हां. बघा कसला गाव आहे आमचा, जबरदस्त हिरवा हिरवा गार सगळा.
बघ ना पाठी ब्लॅक काय चांगलं काय फोटो तिथे चांगलं आहे काय?
तिच्या पुढे.
शिर्डीला जाऊया.
हां.
चला ये. ए आरू चल. आरू लवकर चल.
चला लवकर. गावात रेंज नाही, इकडे रेंज शोधायला लागते ना अशी. हे बघा. थोडी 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 येते.
थोडी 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 येते जातं.
<laughs> जाते येते जाते येते. चला, सर्वांना घेऊन व्हाळावर चाललो आहे. तिकडे गणेश विसर्जन ज्या ठिकाणी होतं तिकडची स्वच्छता, साफसफाई वगैरे करायची आहे आणि पायवाटसुद्धा ही आहे ती व्यवस्थित करायची आहे. म्हणून हे सगळे आम्ही आता चाललो आहे.
जा रुबी जा. दगड काढतो मी. झाडून कोयती घेऊन ये. अरे आपल्या घराकडे बाबांना सांग झाडून कोयती झाला.
पावसाळ्यात ही वाट बंद असते, चिरे लावून सर्व बंद केलेलं असतं.
काय बघून हात बघून काय.
आता गणपती विसर्जनासाठी हे सर्व आता मोकळं करावं लागतं. चिरे बाजूला करतोय. 2 दिवसांनी विसर्जन होणार आहे, त्यामुळे आता सर्व साफसफाई आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत.
एकच रांगेत व्यवस्थित
टाकू नको, तुटेल बिटेल इकडे ते.
नरम झालेले आहेत.
हा.
हा, तिथे ठेव. इकडे लाव.
फायनली तयार झाली वाट बाहेर जायला व्हाळावर.
तो आधीच बदलून
हा आमचाच भाऊ संदेश, संदेश लाड सकाळपासून मशीन घेऊन आलो आहे. गवत कटिंगचं काम चालू आहे. मग अशी त्याने गाडीकडे जायचा रस्ता तिकडचं सगळं कटिंग केलं होतं आणि आता गणेश विसर्जन ज्या ठिकाणी होतं तिकडच्या भागाचं कटिंग तो करतोय. तू का आंघोळ का घालतो त्याला मशीनला?
नाही, ह्या सगळं ह्या बसला ना वर गवत.
गवत कटिंगचं काम त्याचं पूर्ण झालं आहे. आज गौरी येण्याचा दिवस आहे आणि आता गौरी नेण्यासाठी सर्वजण येणार आहेत.
पण खराब झाला.
काय काय आणलंय?
गौरीचं काय?
हां, काय काय आहे बघूया.
सांग सांग काय काय ते सांग.
आता शेणाने सारवणार, रांगोळी घालणार, विडा ठेवणार आणि हे पाच प्रकारचे तांबे असतात. हळद, तुळस,
हळद आहे, तुळस आहे आणि काय आहे?
भाजीचं एक रोप आहे, बालभाजीचं, आणि दिंडा आहे.
हां हां, अच्छा, 5 प्रकारची रोपं आणलेली आहेत ना?
हा, आणि आघाडा आहे.
हां
अशी ते दोन जुड्या करणार आणि एका जुडीचं पूजा करणार, हळद कुंकू फूल घालून अशी पूजा करणार, अगरबत्ती वगैरे घालून.
हां
आणि नंतर परत एक इथेच ठेवायचा.
हां,
दोन्हींची पूजा झाल्यावर एक घरी घेऊन जाणार.
ओके.
घरी घेऊन ते हळदीच्या पायाने घेणार, म्हणजे बोटाने हे ओढणार का रांगोळी घेणार कणा, आणि त्या घरात आतमध्ये घेणार त्यांना.
ओके चला. आणि उद्या उद्या पूजन ना?
हा, उद्या पूजन.
ओके. हां, कशाला काय म्हटलं वहिनी?
ह्या मुलींना आमच्या माहिती नाही ना काय करायचं ते, हा म्हणून दाखवायला आली आहे मी.
हां, अच्छा अच्छा अच्छा, हां, Very good.
हा, म्हणजे नंतर करतील ना, मी नाही आली तरी.
हां,
रांगोळी.
आता रांगोळी.
बघा हे सगळे विसरत चाललेत, पण यूट्यूबवर ठेवूया आपण राखून, म्हणजे पुढच्यांना समजेल काय करायचं ते.
हो हो, होय होय, कारण पुढच्या कमी करीत आली आहेत ना.
शिकतील तेवढ्यातच.
हे काय हळदीचे टाळे आहेत? हळद.
हळद, आघाडा, तुळस आणि तिरड्याचं एक रूप.
दिंडा.
हो, विहिरीवर करतात आमच्याकडे.
पण आणतात ना,
हे आहे ना वाळ जवळ आमच्याकडे ना दारामध्ये, हा, मग त्याच्यामुळे आम्ही इथेच करतो.
वाळा आहे आपल्याकडे. हां, काही काही जण विहिरीवरनं पण घेऊन येतात ना?
पलीकडून आम्ही गौरी आणतो, पण आता पाणी आहे ना, ते मुलींना जमणार नाही तिकडून ना, म्हणून म्हटलं इथे करूया.
हां, चिखली. हां, वाळावर घेऊन आलेले.
हो,
अच्छा,
पाणी शिंपडायचं फुलाने विड्यावर. विड्यावर, विड्यावर. हा, अगोदर विड्याची पूजा करायची. आता या रोपांची करायची. हा. पाऊस आहे म्हणून कापूर धूप आणला नाही आहे.
बाय, पहिल्यांदाच करते ना पूजा?
होय.
होय होय.
हा, हा नैवेद्य ठेव गुळाचा. हा, पाणी सोड. त्याच्यावर असं करायचं गुळावर. हा. अगरबत्ती घे हातामध्ये त्या.
बाय, बघ, तुझं ट्रेनिंग झालं पूर्ण.
चला लवकर आता. काय राहिलं का बघा. सामान काय राहिलं काय? सामान काय राहिलं काय? हे तुझा
हे किती? हा, होते. ती नाही बोलणार आता. आता बोलायचं नाही ना घरी जाईपर्यंत. तोंडात पाणी घेतलंय नाही ना आता? चल, हे. झाले सगळे, आले का बाहेर? <laughs> हे सगळे आले कामगार कल्याणमधले ते सगळे. सगळे कामगार कल्याणमधले आहे ना? हां हां.
मजूर नाही भेटली.
हे काय लाडके भाऊ.
लाडके बाबा. आमचे पैसे नाही भेटले.
पूर्वातल्या आल्या तरच गौरी.
माझ्या सासूच्या वेळेपासूनच हे माहिती आहे मला करायचं.
हां.
हा, सासूने सांगितलेलं आहे. माझं मम्मी ज्यावेळी पहिला नवीन वौसा भरला ना, त्यावेळी हे सगळं असं केलं होतं. मग आता हे मी जावयांचे वौसा भरायची तयारी करते.
अच्छा.
हा, पानं वगैरे. जावा माझे जेवण बनवताय.
<laughs> ही आमची मोठी वहिनी आहे, सगळी तयारी करते.
मग इतर तयारी मी करते.
म्हणजे पहिल्यापासून तिने ही सगळी माहिती घेतली आणि ती आपल्या मुलींना पण शिकवते.
कारण ही आमची जी परंपरा आहे ती जिवंत राहिली पाहिजे, पुढच्या पिढीला ही माहिती मिळाली पाहिजे, म्हणून वहिनी चांगली माहिती देते. म्हणजे कालपासून मी बघतोय, वळावरून आम्ही गौरी आणल्यापासून आता ही सर्व तयारी करेपर्यंत सर्व चांगली माहिती पण मिळते सगळ्यांना. चालू आहे. तू काय करते पिल्लू मिनाटी? हसते. तुला पण तयारी करायची आहे का? तुला तयारी करायची आहे का पिल्लू मिनाटी? गौरी बरोबर तू पण हा इथे येते, नाचायला येणार आहेस ना? हां हा म्हणते. वाव. <laughs> हे बाबू, या दोघांचं नवीन वौसा आहे, तयारी करतात दोघं जण. करा करा. सुपली तयार झाली रुपाली. किती सुपली भरणार आहे? किती सुपल्या?
पाच, चार सुपल्या आणि एक सूप.
अच्छा, म्हणजे वौशाला पाच.
नवीन वौसा भरायचा असेल ना.
नवीन वौशाला
नवीन वौसा भरायचा असला तर पाच लागतात ना.
पाच सुपले छोट्या छोट्या. अच्छा.
चार सुपल्या आणि एक सूप.
अच्छा.
मोठं सूप आहे.
हां, म्हणजे एकूण पाच.
हा.
ही छोटी सुपली.
फळं.
आणि हे सगळं पाच प्रकारचे फळं, पानं.
पाच प्रकारचे फळे भाज्यांची ती पानं आणली. त्यांना हळदी कुंकू लावलं. पाच सगळे पाच प्रकारची फळांचे तुकडे केले.
हे तुमच्याकडे पण भरतात तिकडे? हां, असं असतं ना?
हो, असंच असतं.
संध्याकाळी तो इकडे वौसा भरून झाला.
हां.
सगळा कार्यक्रम इकडे झाला की संध्याकाळी वौसा नेऊन ती माहेरी जाणार.
हां, म्हणजे तळगावात जाणार. हे राजापूर तालुक्यातली, आमच्या तळगावमधली, देवगडात आमच्या वाघिवऱ्यात आली आता. सावंतांकडे जाणार आम्ही तळगावात दुपारनंतर, तिकडे वौसा घेऊन.
रात्री परत येणार.
हां, रात्री परत येणार. हे सासूबाई म्हणजे रात्री परत येणार म्हणून आवर्जून सांगतात ती.
राहायला नाही आहे, पद्धत आहे ना.
अच्छा.
वौसा भरून गेल्यावर राहायचं नसतं.
हां, ऐकलंस काय?
आपल्या गौरीकडे जायला पाहिजे.
हां. गौरी कुठे आहे? हां, ओके. गणपती. असेच समोर आहे, बाहेर बाहेर आहे, तयार. ओके, केवढं गॅप ठेवलं मध्ये? चला लाड फॅमिली, चला. हां, बघ बघ, ये तू, ये तू, ये बाई, ये ये तू बाई, तू बघायला ये. सगळे रांगेत उभे राहा, म्हणजे एक झाले. चल पुढे.
चला पटापट, चला पटापट. किती वेळ लागतो ते का? हां, चला आतमध्ये चला, चला तसेच चला, चला आतमध्ये तसेच चला. सावकाश सावकाश पाय उचला, आपापलेच उचला. ज्यांची नवीन लग्न झालेली आहेत किंवा ज्यांनी यापूर्वी वौसा भरला नसेल तर गौरी पूर्वात आल्यामुळे त्यांना यावर्षी वौसे भरायला मिळत आहेत. वौसा भरून झाल्यानंतर आपल्यापेक्षा ज्येष्ठ जे आहेत त्यांना वौसा दिला जातो, त्यांना नमस्कार केला जातो. अशी रूढी परंपरा सर्वत्र चालू आहे. सगळे फुगडी घालले हा? फुगडी फुगडी घालले सगळे हा सगळे. हां. देवगड तालुक्यातील आमच्या वाघिवरे गावातील गणेशोत्सव, आमच्या घरचा गणेशोत्सव, गौरीचं आगमन हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. रात्र झाले, रात्रीचा 1 वाजला आहे आणि फुगड्या घालून झाल्यानंतर हे सर्व आता बाहेर आलेत, थोडं एन्जॉय करतायत. दुसऱ्या भागामध्ये मी आपल्या घरातल्या अनेक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला करणार आहे. तोही व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.